मी आपल्यासमोर आज एक नवीन कविता घेऊन आलेलो आहे. कवितेचं नाव आहे प्रेम निराशा. ज्यावेळेस प्रेमात निराशा होते त्यावेळेस काय अवस्था होते ते या कवितेत मी मांडलेलं आहे. चला तर एक विनोदी कविता ऐकूया, प्रेम निराशा. हा मी पण प्रेम केले होते, हा मी पण प्रेम केले होते, नको तिच्याकडे पाहिले होते. ती माझ्याकडे पाहत होती, गालात नुसती हसत होती. मला वाटले प्रेमाने पाहते, मला वाटले प्रेमाने पाहते, प्रेमाचे महत्त्व पटवून सांगते. असे रोजच चालत गेले, जणू प्रेमच वाढत गेले. तिच्या नजरेत जादू होती जी माझ्यावर जडत होती. मीही तिच्याशी बोलू लागलो, प्रेमाचे संबंध वाढवू लागलो. अचानक एकदा काय झाले, अचानक एकदा काय झाले, माझ्याच नजरेने ते पाहिले. मी तिच्या घरी गेलो, तिला पाहण्यास उत्सुक झालो. दार आतून बंद होते, कुणीच काही बोलत नव्हते. मी आलो तिच्या खिडकीपाशी, जणू प्रेमाचा मी उपाशी. खिडकीतून मी हळूच पाहिले, खिडकीतून मी हळूच पाहिले, डोळेच माझे दिपून गेले. ती बसली होती मांडी घालून, झोपले त्यावर कुणीतरी डोके ठेवून. राग माझा अनावर झाला, दरवाजाच मी उघडा केला. मी म्हटलं, प्रेमात दगा दिलास, मला सोडून दुसरा घेतलास. हसत हसत ती मला म्हणाली, कसे सांगू जनानो ती काय म्हणाली. मी न कधी प्रेम केले तुझ्याशी, उगाच नको येऊ असा, उगाच नको नको येऊ असा रागाशी. तुझ्यात माझा मी भाऊच पाहिला, हवी तर राखी बांधते तुझला. प्रेम निराशा माझी अशी झाली, राधेच्या स्थानी सुभद्रा आली, राधेच्या स्थानी सुभद्रा आली, राधेच्या स्थानी सुभद्रा आली. धन्यवाद मित्रांनो. या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन कविता ऐकत राहा. धन्यवाद, नमस्कार.